नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 24 जानेवारी बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चांगलाच तापला आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे मराठा बांधवांसह राज्याची राजधानी मुंबईकडे निघाले आहेत. 26 जानेवारीपासून मुंबईच्या आझाद मैदानावर जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसणार आहेत. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईतील कृषी उत्पन्न बाजार समितीतील बाजारपेठा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील लाखोंच्या संख्येने मुंबईकडे जालन्याहून रवाना झाले आहेत. आज त्यांचा मुक्काम पुण्यात होता, पण त्यांच्या या आंदोलनाच्या विरोधात गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबईत हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती, पण हायकोर्टातील मूळ खंडपीठाने सुनावणी घेण्यास नकार दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, महाराष्ट्र सरकारचं लवकरच चौथं महिला धोरण जाहीर होणार आहे. या धोरणामध्ये महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं अनेक महत्त्वाच्या बाबींचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये त्यांना आर्थिक मदतीसह कर सवलती, गृहनिर्माण कोटा आणि प्रसूती पितृत्व रजेचाही समावेश असणार आहे. तसेच महिला उद्योजकता, शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात आरक्षण अशा अनेक बाबींचा समावेश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, मराठा आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला ओबीसीच्या सवलती देण्यासाठी राज्य सरकार विचार करत आहे. कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात येणार आहे. मराठा समाजाने आंदोलनाची वाट न धरता राज्य सरकारला सहकार्य करावे असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, मराठा समाजाचे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगामार्फत 23 जानेवारीपासून युद्धपातळीवर सुरू होणाऱ्या सर्वेक्षणासाठी सर्व शासकीय यंत्रणा सज्ज ठेवण्याची तसेच या कामाला सर्वोच्च प्राधान्य देऊन कालबद्ध रीतीने अचूक सर्वेक्षण करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. गावोगावी दौंडी द्या, सूचना फलकावर माहिती द्या, लोकांना या सर्वेविषयी कळू द्या, अशा सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. मराठा समाजाला टिकणारे आणि कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण मिळवून देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून शासनानेही पूर्ण शक्ती एकवटून काम करावे असे आवाहन मुख्यमंत्र्यांनी केले आहे.